मित्रांनो, हा अनुभव सुनीता घोरपडे यांचा आहे. तर पुढील अनुभव त्यांच्या शब्दात. माझं नाव सुनीता घोरपडे. हा अनुभव 2005मध्ये घडला होता. आम्ही संभाजीनगर येथे राहतो. आम्हाला 2 मुली होत्या. एकीचं नाव स्वाती आणि दुसरीचं नाव सृजना आहे. सृजना नुकतीच 15 दिवसांची होती. माझी दवाखान्यातून सुट्टी झाली होती. सुट्टी झाल्यानंतर मी माझ्या आईच्या घरी 8 दिवस राहिले. मी माझ्या मिस्टरांना म्हणाले, आपण कुठेतरी रूम बघूया, आपल्या आधीच्या रूममध्ये बांधकाम सुरू झालंय. त्यावर ते म्हणाले, हो ठीक आहे. मग आम्ही रूम बघितली. ती रूम माझ्या आईच्या घरापासून खूप दूर होती. माझी आई म्हणाली, एवढी का दूर घेतलीस रूम? मी म्हणाले, इथे आसपास कुठे रूम मिळत नाही म्हणून थोडी दूर मिळाली. त्यानंतर आम्ही आमचं सामान पॅक केलं आणि तिकडे शिफ्ट झालो. आमच्या बाजूच्या रूममध्ये शेजारी राहत होते. काहीच दिवसात आमची त्या शेजाऱ्यांशी घट्ट मैत्री झाली. त्यांच्या घरात ते दोघेच नवरा बायको राहत होते आणि रूम मालक पुण्याला राहत होता. ते शेजारी आणि आम्ही खूप मस्त राहत होतो. आमचा दिवस कसा जायचा आम्हालाच कळत नसे. इतके आम्ही गप्पांमध्ये रंगायचो की आमची कामं तशीच पडून राहायची. त्या शेजाऱ्यांना मूलबाळ नव्हतं म्हणून ते आमच्या सृजनाला खूप जीव लावायचे, जणू ती त्यांचीच मुलगी आहे. ते तिच्या डोक्याची मालिश करायचे, तिला चोखा बांधून द्यायचे. मला काहीच टेन्शन राहत नसे. ते शेजारी तिला सांभाळून घ्यायचे. आम्ही सगळे रोज सोबतच जेवायचो, सोबतच राहायचो. आम्ही त्यांच्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करायचो आणि तेही त्यांची प्रत्येक गोष्ट आम्हाला शेअर करायचे. दिवस असेच उलटत गेले. जवळपास 2-2.5 महिने झाले होते. त्या शेजाऱ्यांचं 2-3 दिवसांसाठी काही काम निघालं होतं म्हणून ते गावी गेले. मग मी नेहमीप्रमाणे काम आवरून घरात बसले. बिल्डिंगमध्ये कोणीच नव्हतं, कारण शेजारी गावी गेले होते आणि माझे मिस्टर कामाला जायचे. मी आणि माझ्या 2 मुली घरातच असायचो. दुपारचा वेळ होता. खूप भयानक शांतता वाटायला लागली होती. म्हणून मी माझ्या मिस्टरांना फोन केला. मी त्यांना म्हणाले, आपले शेजारी 2-3 दिवसांसाठी गावी गेले आहेत, मला स्वतःला अस्वस्थ वाटतंय, तुम्ही थोडं लवकर घरी या. ते म्हणाले, मला थोडा उशीर होणार आहे, काम जास्त आहे, रात्रीचे मला 9 वाजतील. मग त्यांनी फोन ठेवला. मला थोड्या वेळाने झोप लागली. थोड्याच वेळाने संध्याकाळ झाली.
जेव्हा जाग आली तेव्हा मी घड्याळात पाहिलं तर संध्याकाळचे 6 वाजले होते. मग मी फ्रेश झाले. घरातलं काम आवरून मी बसले. चहा करून घेतला आणि प्यायले. त्यानंतर स्वयंपाकाला लागले. तेवढ्यात पाऊस सुरू झाला, कारण तो जून महिना होता. पावसामुळे लाईट गेली. मला वाटलं फ्यूज वगैरे उडाला असेल. मला भीती वाटायला लागली. इकडे तिकडे मी टॉर्च शोधू लागले. थोड्या वेळाने टॉर्च मिळाली. आता रात्र झाली होती. रात्रीचे साधारण 8 वाजले असतील. वातावरण पूर्ण शांत झालं होतं. कुठलाही आवाज येत नव्हता. काही वेळानंतर माझ्या बाजूच्या रूममधून कसला तरी आवाज यायला लागला, जसं कोणी पाय आपटत चाललं आहे. तो आवाज एकदम स्पष्टपणे येत होता. मला खूप भीती वाटली. तेवढ्यात लाईट आली आणि तो आवाज थांबला. त्यानंतरच मला मनात थोडी शांती मिळाली. घड्याळात 9 वाजले होते. तेवढ्यात माझे मिस्टर आले. मी त्यांना सांगितलं, मला बाजूच्या रूममधून चालण्याचा आवाज येत होता. माझे मिस्टर म्हणाले, तुला भास झाला असेल. त्यांनी जास्त काही मनावर घेतलं नाही. माझे मिस्टर सोबत चिकन घेऊन आले होते. आम्ही क्वचितच चिकन खायचो. त्या घरात आम्ही पहिल्यांदाच आणलं होतं. मी भाजी टाकली आणि चहा केला, कारण त्यांना कामावरून आल्यानंतर चहा प्यायची सवय होती. चहा घेताना आम्ही गप्पा मारत बसलो. गप्पा मारता मारता आम्हाला पुन्हा कसला तरी आवाज आला. आम्ही शांत बसून तो आवाज ऐकला. तो आवाज अगदी चालण्याचा होता. माझे मिस्टर म्हणाले, तू तर म्हणाले शेजारचे गावी गेले आहेत, मग त्यांच्या घरातून आवाज कसा काय येतोय? मी म्हणाले, काय माहीत. ठीक आहे, मी जाऊन बघतो. माझे मिस्टर तिकडे गेले. त्यांनी पाहिले तर घराला लॉक होतं. ते परत आले आणि मी विचारलं, काय झालं? ते म्हणाले, घराला कुलूप आहे, जाऊ दे, काही मांजर वगैरे फिरलं असेल. मग आम्ही जेवायला बसलो. मी त्यांना आधी वाढलं आणि नंतर मीही जेवण वाढून घेतलं. जेवताना शेजारच्या रूममधून अचानक मोठमोठ्याने श्वास घेतल्यासारखा आवाज आला. तो आवाज पुन्हा पुन्हा यायला लागला. आम्ही पटकन जेवण आटोपलं. शेजाऱ्यांनी आमच्याकडे चावी ठेवली होती. मग आम्ही ती रूम उघडून पाहिली. आतमध्ये कोणीच नव्हतं. सर्व सामान व्यवस्थित होतं. मग आम्ही पुन्हा रूम बंद करून आमच्या घरात येऊन झोपलो. रात्री साधारण 2-2:30 वाजले असतील. माझे मिस्टर जमिनीवर झोपले होते आणि मी माझ्या मुलीला घेऊन दिवाणावर झोपले होते. अचानक माझ्या मिस्टरांना जमिनीखालून काहीतरी सरकल्यासारखा आवाज ऐकू आला. त्यांनी मला उठवलं. मी डोळे चोळत विचारलं, काय झालं?
ते म्हणाले, खालून कसला तरी आवाज येतोय, मला जरा भीती वाटली म्हणून तुला उठवलं. मी म्हणाले, झोपा, तुम्हाला कशाचेही आवाज येतील, जाऊ द्या, मला खूप झोप येत आहे. आणि मी पुन्हा झोपले. पण त्यांना मात्र झोप लागली नाही. त्यांनी स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने फरशी उघडून पाहिली, पण खाली काहीच दिसलं नाही. तरीसुद्धा ते रात्रभर जागेच राहिले. दुसऱ्या दिवशी शेजारी गावाचं काम आटपून परत आले. आम्ही त्यांना आमचा अनुभव सांगितला. ते म्हणाले, तुम्हाला भास होत असतील, कारण तुम्ही आम्हाला सोडून कधीही राहिले नाही, कदाचित म्हणून असं होत असेल. हे ऐकून आम्ही थोडं शांत झालो. नाहीतर आम्ही रूम बदलण्याचा विचार करत होतो. मग आम्ही तिथेच राहायचं ठरवलं. 10-12 दिवस आम्हाला तसा कोणताही आवाज आला नाही. आमचं बाथरूम वर म्हणजे टेरेसवर होतं. वर जायला जिना होता. नंतर आम्हाला फक्त वर जाताना आवाज यायला लागला. रात्री साधारण 1:30 वाजता कोणीतरी वर जात असल्यासारखा आवाज यायचा. आम्हाला वाटायचं की शेजारी बाथरूमला जात असतील. एके दिवशी माझ्या मिस्टरांनी त्यांना विचारायचं ठरवलं. आम्ही नेहमीप्रमाणे सगळे सोबत जेवायला बसलो होतो. जेवण झाल्यावर माझ्या मिस्टरांनी त्यांना विचारलं, तुम्ही दररोज रात्री 1च्या सुमारास टॉयलेटला जाता का? ते म्हणाले, नाही, आम्ही एवढ्या रात्री जात नाही. आम्हाला वाटायचं की तुम्ही जात असाल. मग प्रश्न उभा राहिला, तुम्हीही नाही जाता, आम्हीही नाही जात, मग रात्री तो आवाज कसला येतोय? आम्ही थोडा विचार केला, कारण गेटला तर कुलूप लावलेलं असायचं. म्हणून आम्ही सगळ्यांनी त्या रात्री जागं राहायचं ठरवलं. त्या रात्री आम्ही टीव्हीवर मूव्ही पाहायला लागलो. पिक्चर पाहता पाहता आम्हाला डुलकी लागली. रात्रीचा साधारण 1 वाजला असेल. तेवढ्यात पुन्हा आवाज आला, जणू कोणी गच्चीवर चालत आहे. मग आम्ही बाहेर जाऊन पाहिलं तर आम्हाला काळं कुत्रं गच्चीवरून जाताना दिसलं. ते वर चाललं होतं. चालता चालता ते गच्चीच्या टोकाला गेलं. आम्ही सगळे त्याच्या मागे गेलो. तेव्हा आमच्या डोळ्यासमोरच त्या कुत्र्याने चारही पाय पसरून उडी मारली. आम्ही घाईने खाली बघायला गेलो, पण तिथं कोणीच नव्हतं. ते कुत्रं गायब झालं होतं. मी मनात म्हणाले, इतक्या उंचावरून पडल्यावर त्याला हानी नाही झाली का? किमान काही पडल्याचा आवाज तरी आला असता. पण असं कुत्रं या भागात पहिल्यांदाच दिसलं होतं. आम्ही सगळे खाली आलो. त्या विषयावर जास्त चर्चा न करता झोपलो. दुसऱ्या दिवशी आम्ही रूम बदलण्याचा निर्णय घेतला. शेजारी आम्हाला म्हणाले, अहो काही नाही होत, राहा इथेच. पण आम्ही त्यांना नकार दिला आणि दुसरीकडे शिफ्ट झालो. काही दिवसांनी आमचे ते शेजारी गप्पा मारायला आमच्याकडे आले. शेजारच्या बाईंनी मला सांगितलं, आम्ही आता साताऱ्याला शिफ्ट झालो आहोत. मी विचारलं, का? जिथे तुम्ही आधी राहत होता तिथं काही झालं का? तेव्हा त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. ते म्हणाले, तुम्ही इथून गेल्यावर काही दिवसांनी एक नवीन भाडेकरू राहायला आला होता.
ते दोघं नवरा बायको होते. त्या माणसाच्या स्वप्नात त्याची आई आली, पण त्याची आई 2-3 महिन्याआधीच वारली होती. स्वप्नात आई म्हणाली, या घरात तू राहू नकोस. मग त्याने बायकोला सांगितलं. त्याची बायको म्हणाली, तुला तुझ्या आईचा भास होत असेल. त्यानेही ते मनावर घेतलं नाही. एकदा ते भाडेकरू आणि आमचे शेजारी गप्पा मारत बसले होते. अचानक त्यांच्या किचनमधला संपूर्ण ओटा तुटला. खालची मार्बल प्लेट पूर्णपणे चूर झाली होती. मग त्यांनीही रूम बदलण्याचा निर्णय घेतला. त्या रात्रीपुरतेच ते तिथे राहिले. पण त्या रात्री पुन्हा त्या भाडेकरूच्या स्वप्नात एक बुरख्यातली बाई आली. तिच्या हातात बाळ होतं आणि सोबत तिचा नवरा होता. ती रागाने म्हणाली, मी तुला आधी सांगितलं होतं, तुझ्या आईच्या रूपात येऊन इशारा दिला होता, तरीसुद्धा तू इथं राहिलास. आता लगेच निघून जा. दुसऱ्या दिवशी तो भाडेकरू आणि आमचे शेजारी दुसरीकडे शिफ्ट झाले आणि आमचे शेजारी दुसरीकडे शिफ्ट झाले. शेवटी शेजारच्या बाई म्हणाल्या, असं म्हणतात त्या घरात एका बाईचा मृत्यू झाला होता, पण कसा झाला याची काही माहिती मिळाली नाही. आजही ते घर रिकामच आहे, अजूनही पडीत पडलंय. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.